नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत kokam saar. उन्हाळ्यामध्ये kokam saar खाल्ल्याने आपल्या उष्णतेचा त्रास आपल्याला कमी होतो. यासाठी आपण kokam saar जेवणामध्ये नक्कीच वापर करावा. यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे आपण कोकम घेतले, साधारण मी 10-12 कोकम घ्यायचे आहेत आपल्याला इथे. तसेच आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी किसून मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. लसूणच्या पाकळ्या घेतल्यात आपण 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा आपण राई घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, थोडंसं पाव चमचा आपण हिंग घेतलेला आहे. 4 इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 3 ते 4 मिरच्या घ्या, कढीपत्त्याची पानं, तसेच आपण एक थोडासा अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. आपण कोथिंबीर घेतली आहे थोडी, 2 चमचे मोठे मी तेल घेतलेलं आणि चवीपुरते मीठ. गुळाचे प्रमाण तुम्ही कोकमवरती अवलंबून आहे. कोकम जर जास्त आंबट असेल तर गुळाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. सुरुवातीला आपण पाण्यामध्ये हे कोकम उकळून घेणार आहोत, म्हणजे ते शिजवून घ्यायचं आहे. याचा म्हणजे जो अर्क असतो कोकमाचा, पूर्ण रसा तो आपण त्याच्यामध्ये पाण्यामध्ये उतरला आणि आपला कोकमचा सार करण्यासाठी जे मूळ आपलं साहित्य ते म्हणजे कोकमचा आपण रस तो काढून घ्यायचा आहे. आपण इथे कोकम उकळत ठेवले आहेत पाण्यामध्ये. आपण बघू शकता त्याचा रंग आता बदलायला लागलेला आहे. एक साधारण आपण 10 ते 12 मिनिटं आपले ते कोकम उकळून घ्यायचे चांगले. मी अर्धा म्हणजे मोठे 2 ग्लास मी पाणी घेतलं होतं, त्याच्यामध्ये मी कोकम घातले होते. आपण बघाल इथे रंग पूर्णपणे बदललेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये जिरं घालून घेऊया. अर्धा चमचा आपण याच्यामध्ये जिरं घालून घेऊया. आपण जे जिरं घेतलं होतं त्यातलं अर्ध जिरं आपण इथे वापरणार आहोत. नंतर आपण इथे खोबरं घेणार आहोत. इथे मी ओलं खोबरं आणि ओलं खोबरंच घ्या, त्याची एक वेगळी टेस्ट येते. नंतर आपण इथे थोडी हळद जी घेतली होती आपण ती हळद आपण घालणार आहोत. साधारण छोटा अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. आणि हे साहित्य आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. आपलं मिक्सरमधून बारीक वाटून झालेलं आहे, आपण बघू शकता इथे एका वाटीमध्ये मी ते काढून घेते. नंतर आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी आपण पॅनमध्ये तेल घालून घेऊया. 2 चमचे आपण तेल घातलेले, 2 मोठे चमचे. पॅन गरम झालं, तेल आता आपण बघू शकता गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये राई आणि जिरं म्हणजे मोहरी आणि आपलं जिरं घालणार आहोत. ते तडतडायला लागल्यानंतर आपण त्याच्यामध्ये फोडणीसाठी जे मिरच्या घेतल्या होत्या त्या घेणार आहोत. इथे मी मसाला वगैरे कोणताही वापरला नाही आहे, आपण मिरचीचंच प्रमाण कमी जास्त करू शकता. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत मी इथे. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही वाटणामध्ये सुद्धा एखादी मिरची घातलात तरीही चालेल, पण मी इथे मात्र फोडणीलाच घालणार आहे. मिरची आपली थोडी फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टेचून घेतलेलं लसूण घालूया. लसूण साधारण 8 ते 10 पाकळ्या लसूण घ्या.
व्यवस्थित आपला तो फ्राय झाला पाहिजे लसूण. लसूण आपण पूर्णपणे तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण जे वाटण वगैरे घातलं ते घालणार आहोत. आपण बघाल इथे. नंतर हिंग थोडं घालून घेऊया. हिंग आपला आता आपण त्याच्यात थोडंसं परतून नंतर त्यामध्ये आपलं वाटण घालून घेऊया. वाटण व्यवस्थित आपण शिजू द्यायचं आहे तेलामध्ये. चांगलं परतून झाल्यानंतर साधारण 2-3 मिनटं आपण छान परतून घ्यायचं आहे. आपण बघाल वाटण मी व्यवस्थित परतून घेत आहे. आपलं वाटण व्यवस्थित शिजून झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित आपली चव छान मस्त अशी चव येते. आपण पाहाल इथे व्यवस्थित आपलं वाटण तळून झालेलं आहे. जो मसाला असतो ते खमंग आपला फ्राय झाला आहे. नंतर आपण जे कोकम आणि त्या कोकमाचं जे आपण रस पाणी शिजवून घेतलं होतं ते आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला जे कोकमचं सार आहे किती कमी जास्त प्रमाणात आपल्याला करायचं त्याप्रमाणे मी पाणी घालून घेणार आहे. एकदम पातळी आपण करणार नाही आहोत त्याच्यामध्ये. आपण पाहिलं तर थोड्या वेळात आपल्या इथे उकळी यायला लागलेले आहे, वाफा पण दिसतील आपल्याला. मस्त असा आपला kokam Saar आता तयार होत आलेला आहे. छान अशी उकळी आली आहे त्याला. अगदी कमी साहित्यामध्ये होतं आणि लागतंही छान. वाटणाचं जे पाणी उरलं होतं ते मी घातलं आहे. गूळ तसंच आपण घेतला होता तोही आपण घालून घेऊ. गुळाचा खडा असेल तरीही चालेल, तो उकळीमध्ये वितळतो. आंबट गोड अशी छान अशी टेस्ट येते. काही लोकांना रसम पण म्हणतात, कोकमचा रसम. अगदी तशाच लागणारा, म्हणजे साऊथ इंडियनमध्ये जसा रसमचा प्रकार आहे तसाच आपला kokam Saar म्हणून आहे, जो आपल्याला कोकणामध्ये मिळतो. म्हणजे खास करून या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये याचा वापर जास्तीत जास्त लोकं करतात. कोकम उष्णतावर्धक असल्या कारणाने आपल्या शरीरालासुद्धा म्हणजे उष्णतेचा सुद्धा हा सुद्धा कमी होण्यासाठी आपण या कोकम सारचा नक्कीच वापर करू शकतो. ते मी 2 वाट्या पाणी घालून घेणार आहे. आपल्या 2 वाट्या पाणी घालून झालेलं आहे. त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, कारण आपला गूळसुद्धा आता वितळेल त्याच्यामध्ये. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा kokam Saar आणि लागतोय चविष्ट. भातासुद्धा आपण खाऊ शकतो तो. मीठ घालून घेतले मी इथे आता चवीपुरती. अगदी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, अगदी वाटीभर पिण्यासाठी सुद्धा अगदी मस्त असं हे kokam Saar आहे. मित्रमैत्रिणी नक्की एकदा अशा सोप्या पद्धतीने हा kokam Saar करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्हाला नक्की चॅनलमध्ये कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉनवरती टिक करा, जेणेकरून आपल्याला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन सहजतेने मिळेल आणि आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ पाहतासुद्धा येईल. छान असा आपला हा kokam Saar वाफाळून मस्त असा सुगंधही येतो याचा. आहा, मस्त भातासोबत गरम गरम भात आणि गरम गरम kokam saar अगदी छान लागतं. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा आपल्याला ही रेसिपी कशी वाटली. एक साधारण 2-3 मिनटं आपण याची मस्त वाफ काढून घेणार आणि वरून छान अशी वरून कोथिंबीर घालूया आपण आणि आपला गॅस बंद करून घेणार आहे मी इथे. kokam saar आपला मित्रमैत्रिणींनो तयार झालेला आहे. तो आपण एका भांड्यामध्ये एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चॅनलला शेअर करा आणि लाईकसुद्धा करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. छान असा रंगसुद्धा आलेला आहे आपल्याला कोकम सारचा. खूप छान लागतं, नक्की एकदा ट्राय करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ पाहिला.